भारत माता की. बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, जोर से बोलो. बोल बजरंग, बोल बजरंग. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
हिंदू न्याय यात्रा घनसावंगी जी आयोजित केली सकल हिंदू समाज, बांगलादेशमध्ये हिंदू आया बहिणींवर जे अन्याय अत्याचार होतात, हिंदू अल्पसंख्याकावर, बौद्ध अल्पसंख्याकावर जे अन्याय अत्याचार होतात, त्याचा निषेध म्हणून घनसावंगीतील तमाम सकल हिंदू समाजाने हिंदू एकजुटीची ही जी वज्रमूठ आवळली आहे, ही वज्रमूठ आवळून आज आम्ही बांगलादेशातील हिंदूंसाठी न्यायाची मागणी करत आहोत आणि आम्ही संविधानिक पद्धतीने हा न्याय यात्रा आम्ही काढलेली आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन या न्याययात्रेचा समारोप करणार आहोत. आमची मागणी हीच आहे की अल्पसंख्याकावर कुठेही अन्याय होता कामा नये. हिंदू हिंदू भाई भाई, जात पात की करो विदाई. जय श्रीराम.
दोन्ही केले चालू. बांगलादेश सारख्या देशामध्ये धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली हिंदूंना त्रास दिला जातो, हिंदूवरती हल्ले केले जातात, हिंदू धर्म बांगलादेशातून संपवण्याचं काम केलं जात आहे. आमच्या भारतामध्ये धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या भारतामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना हिंदूंकडून कसल्या प्रकारचा त्रास होत नाही, परंतु हिंदू बांगलादेशात अल्पसंख्याक असल्या कारणानं याचाच गैरफायदा घेतला जाऊन हिंदू धर्माची मंदिरं, हिंदू धर्माची देवस्थानं, हिंदू धर्माची तत्व सगळी मोडून हिंदूंना संपुष्टात आणून हिंदूंना संपवण्याचं जे काही षडयंत्र रचलं गेलंय, हिंदूंना संपवण्याचा जो काही डाव रचला गेला, ते जगभरातील हिंदू एकत्र येऊन थांबवल्याशिवाय राहणार नाही.